अंकली गोमटे शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांचा पदवीदान समारंभ. वैद्यकीय सेवा बजावताना विद्यार्थ्यांनी सेवाभाव वृत्ती बाळगावी. प्रकाश हुक्केरी. वैद्यकीय पदवी घेतलेल्या विद्यार्थ्यांनी वैद्यकीय सेवा बजावताना समाजामध्ये सेवाभाववृत्ती बाळगून समाजाची सेवा केली पाहिजे. वैद्यकीय सेवेमध्ये आमिषाला बळी न पडता आपल्या ज्ञानाचा सदुपयोग करावा, असे प्रतिपादन आमदार प्रकाश हुक्केरी यांनी केलं. ते अंकली येथील गोमटे शिक्षण संस्थेच्या डॉक्टर एन. ए. मगदूम आयुर्वेदिक महाविद्यालयाच्या द्वितीय बॅचच्या BAMS विद्यार्थ्यांचा पदवीदान समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. डॉक्टर एन. ए. मगदूम यांनी संस्थेचा नावलौकिक वाढवला असून संस्थेच्या पुढील कार्यात सर्व प्रकारचे सहकार्य करू, असं त्यांनी सांगितलं.
ಬೆಳೆಸಿದೀವಿ, ತೋರಿಸ್ಲಿಕ್ಕೆ ಇವತ್ತು ನಮ್ಗೆ ಕರೆದಿದ್ದಾರೆ ಅಂತೇಳಿ ನಾವು ವೈಯಕ್ತಿಕವಾಗಿ ತಿಳ್ಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಎನ್.ಎ. ಮಗ್ದುಮ್ ಅವ್ರ ಹಳೆ ಪರಿಚಯ. ಇಷ್ಟೊಂದು ದೊಡ್ಡ ಪ್ರಮಾಣದಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಈ ಕಾಲೇಜನ್ನು ಬೆಳೆಸಿದರು, ಆಯುರ್ವೇದಿಕ್ ಮೆಡಿಕಲ್ ಕಾಲೇಜ ಮತ್ತು ಬೇರೆ ಬೇರೆ ವಿಭಾಗಗಳನ್ನು ಕೂಡ ಇವತ್ತು ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಿದರು. ಇವತ್ತು ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ವಿದ್ಯಾರ್ಥಿನಿಯರಿಗೆ ತಾವು 17, 18ನೇ ಸಾಲಿನಲ್ಲಿ ಏನು ಪ್ರವೇಶ ಪಡ್ಕೊಂಡಿದ್ರು ಅವರಿಗೆ ಇವತ್ತು ಸರ್ಟಿಫಿಕೇಟನ್ನು ಕೊಡ್ತಾ ಇದೆ. ವಿಶೇಷವಾಗಿ ನಾವು ಒಳಗಡೆ ಬರೋ ಹಿಡ್ದಾಗ ತಾಯಿಯವರು ಕೇಳಿನ, ತಾಯಿಯವರು ನೀವು ಇಲ್ಲಿ ಯಾಕೆ ಬಂದಿದ್ದೀರಿ ಅಂತ. ಅವ್ರು ಹೇಳಿದರು, ಇವತ್ತ ಈ ಸಂಸ್ಥೆಯಿಂದ ನಮ್ಮ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗೆ ಅಥವಾ ವಿದ್ಯಾರ್ಥಿನಿಯರಿಗೆ ಸರ್ಟಿಫಿಕೇಟ್ ಸಿಗ್ತಾ ಇದೆ. ಅದು ಆ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ನಾವು ತುಮಕೂರಿಂದ ಇವತ್ತು ನಾವು ಒಂದು ಶುಭ ಹಾರೈಸಲಿಕ್ಕೆ, ಸಂಸ್ಥೆಗೆ ಶುಭ ಹಾರೈಸಲಿಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದೇವೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ಮ್ಯಾಗ ನಮಗೆ ಭಾಳ ಖುಷಿ ಆಯ್ತು ಇವತ್ತು. ಅಂದ್ರೆ ಹೇಳೋ ಉದ್ದೇಶ, ಈ ಸಂಸ್ಥೆ ಬಗ್ಗೆ ಎಷ್ಟು ಗೌರವ ಐತಿ ಅದನ್ನು ಇವತ್ತು ಅವ್ರು ತೋರಿಸ್ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ನಾನು ಹೆಚ್ಚಿಗೆ ಮಾತಾಡ್ದ ಇವತ್ತು ಈ ಸಂಸ್ಥೆ ಬೆಳೀಲಿ. ನಾವು ಒಂದೇ ಒಂದು ಡಾಕ್ಟ್ರಿಗೆ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೋತೀನಿ, ಪ್ರತಿ ವರ್ಷ ನೀವು ಇದಕ್ಕೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಾಡ್ತೀರಿ, ಇದು ಮುಂದಿನ ಸರಿ ಏನಾರೇ ಒಂದು ಹೊಸ ಹೊಸ ಕಾಲೇಜನ್ನು ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಬೇಕಂತ ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ಕಳಕಳಿಯಿಂದ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೋತೀವಿ. ನಾವು ಸಂಪೂರ್ಣವಾದ ಬೆಂಬಲವನ್ನು ಕೊಡ್ತೇವೆ ಅಂತ ಕಳೆದ ಸಲನೂ ಹೇಳಿದ್ದೀವಿ.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक डॉक्टर एन. ए. मगदूम उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार प्रकाश हुक्केरी, अमित घाटगे, डॉक्टर SV गद्दी हळीशेट्टी, चिकोडी जिल्हा काँग्रेस अध्यक्ष लक्ष्मण चिंगडे, पंकज पाटील, महावीर मोहिते उपस्थित होते. संस्थेच्या खजिनदार ललिता मगदूम, सचिव सुरेश चौगले, अधिष्ठाता अजित रावळ यांची प्रमुख उपस्थिती लाभली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. उपस्थित मान्यवरांचा शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. लक्ष्मण चिंगडे, अमित घाटगे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली.
Doctor Saheb, मैं डॉक्टर परमेश्वर गोले,
Parents of the graduates to take the seat forward. Come. And students, we welcome big round of applause for
Sridevi Pirje Patil हिला सर्वोत्कृष्ट विद्यार्थिनी म्हणून सन्मानित करण्यात आलं. अमित घाटगे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सध्याचे युग स्पर्धेचे युग असून विद्यार्थ्यांनी आपल्या पेशाचा सन्मान करावा व समाजाप्रती कृतज्ञ राहून कार्य करावं असा सल्ला दिला. लक्ष्मण चिंगडे यांनी डॉक्टर एन.ए. मगदूम यांच्या कार्याचं कौतुक केलं.
80% लोक हे माझा आहेत. लोक हे मराठी रिजन असं वाटलं की मराठीत बोलता, कन्नड थोडं बोल, फार अधिक हे आधी नमूद करतो. तर एन.ए. मगदूम स्वभाव असा भाग त्याच्यामध्ये एक स्वतःचं इन्स्टिट्यूशन डेव्हलप करतात, दुसरे वेगळ्या पद्धतीनं मदत करतात. म्हणजे आपण आयुर्वेदिक कॉलेज हे अन्य इन्स्टिट्यूशन त्याच्याबरोबर आणि कुणी अशातला.
जागतिक स्तरावर आयुर्वेदाचे महत्त्व वाढलं असून सध्याच्या काळात वैद्यकीय शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांना करिअरची सुवर्ण संधी उपलब्ध होणार आहे. विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षणाला महत्त्व देऊन पुढील वाटचाल सुरू ठेवावी, आपल्या क्षेत्रातील सर्वोत्कृष्ट व्यक्तिमत्व बनण्याचा प्रयत्न करावा, यासाठी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या, असे डॉक्टर एन.ए. मगदूम यांनी अध्यक्षीय भाषणात सांगितले.
To all of my budding doctors is, do not stop yourself. As Chingle sir has told just now, don't stop yourself. Life is, throughout life we have to run, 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 run. So now it is your duty to go for further higher educations. You may be, see, that life, full life is there for you to go for the practice. Private practice may be there, or government job may be there, or whatever. But the thing is, still lot of things are there to learn for you. Lot of things are there to learn for you, because I'll tell you one thing I would like to tell you. Every time I used to tell the same word, and now also I would like to repeat the same word, that now Ayurveda has become globalized.
It has become globalized. So now, when I passed a graduation, that time, we ourselves we were not knowing many, many, many things about Ayurveda. But now, world has accepted Ayurveda. Many developed countries have accepted Ayurveda, and you are having a beautiful opportunity in the future that if you do the post-graduations, PhDs, many things, if you learn many things, then you will be taken to any corner of the world. That is the way you can make use of this, and you show your efficiency and make proud of your parents. You make proud of your parents that my son is working there, my son is doing this, that, and my daughter has cured this particular disease. That proudly you can say, and that is possible now because
कार्यक्रमात प्राचार्य डॉक्टर रमेश कोणकेरी यांनी स्वागत केलं. प्रतिज्ञा वाचन डॉक्टर विवेक सोलापूरकर यांनी केले.
सर्वात्मना च आतुराणाम आरोग्याय प्रयतितव्यम. मेध्यसेविना निर्मत्सरेण अशस्त्रधारिणा च भवितव्यम्. अकार्यं स्यात्. अन्यत्र राजद्विष्टात्.
यावेळी सर्व विभागाचे प्राध्यापक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. पंच न्यूजसाठी अंकलीहून तात्यासाहेब कामत.